नांदेड जिल्ह्यात रब्बी हंगामातील ज्वारीच्या काढणीला सुरुवात, मात्र ज्वारी काढणीसाठी मजूर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांची तारांबळ. यामुळे ज्वारी शेतातच पडून असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त. सोलापुरातील गावडेवाडी येथील मल्लिकार्जुन मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम उत्साहात साजरा. या निमित्तानं गावातून काढण्यात आली मिरवणूक. अद्भुत कार्यक्रमाचा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. राष्ट्रीय लोक अदालतच्या माध्यमातून वाशिमच्या न्यायालयात प्रलंबित असलेल्या अनेक प्रकरणाचे यशस्वी निराकरण, तर लोक अदालतच्या माध्यमातून एकूण एक हजार नऊ प्रकरणं निकाली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया खात्यातील बॅलन्स चेक करण्यासाठी आता सात रुपये मोजावे लागणार. एक मे पासून होणार एक रुपयाची वाढ. हिंगोलीत महावितरण कंपनीच्या वतीनं वसुलीवर भर. एकशे अठ्याहत्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची थकबाकी, तर महावितरणच्या कर्मचारी अधिकाऱ्यांसमोर मोठं आव्हान. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी टंचाई, गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट पाणीसाठा, तरीही टंचाईच्या झळा. मराठवाडा टँकरच्या फेऱ्यात. जालन्यातील अंबड पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायत सदस्यांचं आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत सदस्य राजू काकडे यांचं आंदोलन. अंबरनाथच्या ग्रामीण भागातून वाहणाऱ्या वालधुनी नदीत मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य. नदीच्या पाण्यावरून पांढऱ्या रंगाचा तवंग. नांदेडच्या सीता नदी पुलावरून लोखंडी संरक्षण कठडे तुटल्यानं अपघातांची शक्यता. पुलावरून जाणाऱ्या वाहन चालकांना त्रास होतोय, मात्र बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष. धुळ्यात सुलवाडे, जामफळ, कनोली उपसा सिंचन योजनेचं काम निकृष्ट असल्याचा ग्रामस्थांचा आरोप, तर या कामाची प्रशासनानं चौकशी करण्याची ग्रामस्थांची मागणी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.